Shri Swami Samarth. आज शनिवार 2 मार्च 2024, माघ कृष्ण षष्ठी आणि सप्तमी. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या विशाखा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक पातळीवर आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होणारी आहे. त्यामुळे आज प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनेही आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. विशाखा नक्षत्रामध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आरोग्याची काळजी घ्यावी. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. गृहिणींनी त्यांच्या प्रकृतीकडे आज दुर्लक्ष करू नये. विद्यार्थ्यांसाठी आजचं ग्रहमान सावधपणे दिवस व्यतीत करण्याचा आहे. महत्त्वाच्या परीक्षांसाठी जात असताना आज तुम्ही मौन बाळगणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिक नवीन हितसंबंध दृढ करण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. कौटुंबिक निर्णय आज तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येणारे आहेत. राहत्या घराशी निगडीत समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येण्याची शक्यता आहे. नवीन घर विकत घेणे, जुन्या घरामध्ये काही रिनोव्हेशन्स करणे यासाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवणार आहे. अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. विशाखा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी बळ देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. राजकारणी मंडळींनी मात्र आज सावधपणे निर्णय घ्यावेत. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं गरजेचं आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक वाढेल. महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज भाग्यवृद्धिकारक ग्रहमान आहे, त्यामुळे आज प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. महत्त्वाच्या कामांची योजना आखावी किंवा त्याची अंमलबजावणीसाठीच्या योजना आखाव्यात. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठा लाभण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे. धार्मिक कार्यात आज तुमचा सहभाग राहील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देणार आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणारं देखील ठरू शकतं. आज तुम्ही नियोजनबद्ध काम करावं. आजचा दिवस हा तुम्हाला वरिष्ठांच्या मर्जीमध्ये राहण्याचा आहे, त्यामुळे आज तुमच्या वरिष्ठांकडे काही कामं अडकलेली असतील तर ती पूर्ण करून घेण्यासाठी आज तुम्ही त्यांचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस हा तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणारा देखील आहे, त्यामुळे आज तुमचे महत्त्वाचे निर्णय योग्य ठरतील. महत्त्वाच्या कामांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे तुमच्या निर्णय क्षमतेमध्ये देखील वाढ होईल. मानसिक ताणतणावापासून आज तुम्ही दूर राहाल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. नवीन योजना राबवत असताना मात्र वरिष्ठांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज विरोधकांच्या कारवाया वाढतील, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. परिस्थिती आणि प्रसंगाचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आर्थिक फसवणुकीचे देखील आज योग संभवतात, त्यामुळे शेअर्समध्ये किंवा कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.